मित्रांनो, मी आता आहे Khopoli ला. हा बॅक साईडला मी तुम्हाला दाखवतो, हे Khopoli चं रेल्वे स्टेशन आहे आणि इथं हे पाताळगंगा म्हणून एक नदी आहे. हे बघा,
पात्र आहे.
हे काय पाताळगंगेचं पत्र आहे काय?
हा, काय
अच्छा, ओके. मग इथे गा प- पावसाळ्याचं जोरात पाणी मोठं असेल असं आहे काय?
मोठं पाणी. काय ही चोवीस तास नदी वाहती असते.
बरं. अच्छा, चोवीस तास नदी जाते. अच्छा, ओके.
काय हे रमेश पांडुरंग गिरी.
तुमचं नाव काय? अच्छा, इथंच राहता का तुम्ही?
हा, मी साईबाबा नगरमध्ये राहतो.
अच्छा, साईबाबा नगरमध्ये.
मंदिरात काय ते टेकडीवर मंदिर आहे ना तिथं.
अच्छा, ओके, असं आहे का? हां हां हां, Okay okay.
हा
अच्छा, ते टाटा पॉवर हाऊस तिथून आलंय का?
हा हा
तिथे जातं इथून इथून तिथे जातं मग?
नाही, हा तिथून इकडे खाली सुटला. म्हणजे वीज वीज तयार करून हा पाणी सुटला.
अच्छा, असं आहे काय? अच्छा, ओके,
या पाण्यावर वीज तयार होते.
असं आहे का?
हा, मग घाण नाहीच काय, पाणी एकदम फ्रेश पाणी.
अच्छा, मग स्वच्छ पाणी आहे पण. अच्छा, हो हो हो. अच्छा, ओके.
काय ह्याच्यावर वीज तयार होते.
अच्छा, ओके.
वीजची पॉवर घे घेतात ना, टाटाची वीज जी आहे ना ती इथून तयार होते.
हां हां. अच्छा, ओके.
<laughs>
हे बघा मित्रांनो, मी आता पाताळगंगा म्हणून ते काका बोलतात, तर मला काय माहित नाही, मी पहिल्यांदा झालं. हे बघा, इथं पोरं आंघोळी करतात. हे बघा, या, या साईडला देखील आहे पाणी. हे बघा, हे पुढं तिकडे स्टेशन आहे.